नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी भावना, Bhavana's boutique या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, मी आज काही ब्लाऊज डिझाईन्स तुमच्याशी शेअर करणार आहे. या ब्लाऊजमध्ये आपण सुंदर अशी ट्रेंडिंग स्लीव्ज आपण तयार केलेली आहे आणि त्याला सुंदर असे मण्यांनी वर्क केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी बाही आपली तयार झालेली आहे. एकदम छान दिसते आहे ती. या ब्लाऊजमध्ये ऑलरेडी वर्क आलेलं होतं आणि आपण त्याला ट्रान्सपरंट नेक तयार केलेला आहे बॅक साईडने आणि बॅक हुकचा तो ब्लाऊज आहे. बॅक ओपन, फ्रंटला पॅक आहे, बॅक साईडला त्याचे हुक्स आहेत आणि ट्रान्सपरंट नेक त्याचा आपण तयार केलेला आहे. तेही अगदी सुंदर दिसतंय ब्लाऊज. या ब्लाऊजला एकदम सिंपल आणि स्टँडर्ड लुक आलेला आहे. बॅक साईडला आपण दोरी लावलेली आहे आणि अशी सुंदर अशी एक डिझाईन तयार केलेली आहे. आणि बघू शकता आपण या स्लीव्जला अतिशय सुंदर असे मोत्यांचे मणी लावून डिझाईन तयार केलेली आहे. एकदम छान आणि सुंदर दिसत आहे ते. आणि मैत्रिणींनो, ह्या स्लीव्जचा जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर तो तुम्हाला मिळून जाईल. तर मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला जर ह्या स्लीव्जचा व्हिडिओ पाहिजे असेल तर. अतिशय सुंदर आणि एकदम सोपी बनवायला ही डिझाईन आहे. एकदम सुंदर असा लुक आलेला आहे त्याचा. ह्या ब्लाऊजला पण ऑलरेडी वर्क असल्यामुळे आपण याला एकदम साधा आणि सिंपल लुक दिलेला आहे. लॉंग स्लीव्ज हे ब्लाऊज शिवलेला आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे हा. या ब्लाऊजला पण एकदम स्टँडर्ड असा लुक दिलेला आहे. बॅक साईडला फक्त आपण एक छोटासा बो करून लावलेला आहे आणि त्या बोमध्ये ना छान असे मोती आपण ॲड केलेले आहेत, जे की दिसायला एकदम छान दिसतात, अगदी सुरेख. आणि ह्या ब्लाऊजला स्लीव्ज जे आहेत त्यांना आपण ट्रेंडिंग टाकलेला, अगदी सुंदर असं लुक आलेला आहे त्या स्लीव्जमुळे त्या ब्लाऊजला, खूप सुंदर.
आणि ह्या बाहीचा जो व्हिडिओ आपल्याला पाहिजे असेल तुम्हाला तर तोही आपल्याकडे अवेलेबल आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर हे बॅक हुकचं ब्लाऊज आहे. फ्रंटला हुक नाही आहे याचे, बॅक साईडला हुक आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि एकदम सिंपल असा ब्लाऊज आहे. एकदम सुंदर असा लुक त्या ब्लाऊजला आपण दिलेला आहे. एकदम प्लेन ब्लाऊज आला होता बॅक साईडसाठी, त्याला आपण अशी सुंदर अशी डिझाईन केलेली आहे आणि त्याचा लुक जो आहे तो एकदम छान झालेला आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज डिझाईन्स आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.